या जिल्ह्यात डिसेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणावर अपघात होत असतात आणि या अपघातांना आळा घालण्यासाठी आता वाहतूक विभाग सज्ज झाला आहे. मोठ्या प्रमाणात शहरात पेट्रोलिंग वाढवण्यात आली असून वाहनांवर कारवाई करण्यात येत असून बेसावतपणे वाहन चालक वाहन चालवणाऱ्या वाहनांवर तसेच अति वेगाने वाहन चालवणाऱ्या दुचाकींवर हेल्मेट परिधान न करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली असून आतापर्यंत तीनशे चौतीस वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे पाच वाहने देखील जप्त करण्यात आली असून आता गोंदिया जिल्हा वाहतूक विभागाला इंटरसेप्टर वाहन हे प्राप्त होणार असून लवकरच वाहतूक विभागाला देखील वाहन मिळणार आहे त्यामुळे जिल्ह्यात अतिवेगाने वाहन चालवणे मोबाईलवर बोलणे दुचाकीवर हेल्मेटचा वापर न करणे अशा विविध प्रकारच्या वाहनांवर आळा घालण्यासाठी आता हे वाहन महत्वाचं ठरणार आहे असे वाहतूक पोलीस निरीक्षक नागेश भास्कर यांनी सांगितले आहे हे वाहन संपूर्ण जिल्ह्यात फिरणार असून वाहतूक नियमाचे पालन न करणाऱ्या वाहनांवर कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे अबगतौर गोंदिया जिल्ह्यात आळा घालण्यासाठी आता आपण विशेष महिमानच आयोजन करत आहे त्यासाठी आपण काल दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी विशेष मोहीम संपूर्ण जिल्ह्यात राबून ट्रिपल सीट चालवणे बेदारकारपणे वाहन चालवणे अशा वाहन चालकांवर एकोणतीनशे चौतीस केसेस दाखल केलेल्या आहेत त्यापैकी प पाच टू व्हीलर देखील जप्त केलेले आहेत आणि यापुढे आपण अशीच कारवाई चालू ठेवणार आहे त्याचप्रमाणे अतिवेगाने वाहन चालवणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी गोंदिया जिल्ह्यासाठी आपल्याला इंटरसेप्टर व्हेकल देखील शासनाकडून मंजूर करण्यात आलेली आहे लवकरच ती आपल्या गोंदिया जिल्हा वाहतूक शाखेमध्ये रुजू होईल आणि त्यावेळेस मग आपल्याला मोबाईल टॉकिंग अतिवेगाने वाहन चालवणे यांना चालू गाडीतून देखील फाईन मारणं शक्य होणार आहे त्यामुळं त्या आपल्या अपघातावर नक्कीच त्याचं कमी करण्यामध्ये त्या आप आपलं योगदान असणार आहे शहरामध्ये कुठे ही पेट्रोलिंग राबवण्यात येईल अशा पद्धतीचे शहरामध्ये पेट्रोलिंग जी असणार आहे ती इंटरसेप्टर व्हेकल आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात ती फिरणार आहे अतिवेगाने वाहन चालवणे मोबाईल टॉकिंग करणे विदाउट हेल्मेट अशा प्रकारचे फाईन ती चालूमध्ये सुद्धा फाईन मारू शकते असं ती व्हेकल आहे अद्यावत अशी व्हेकल आहे ती संपूर्ण जिल्ह्यावर कारवाई करणार आहोत प्रतिनिधी राधा किसन सुटे एनटीपी न्यूज मराठी गोंदिया